माता रमाबाई
माता रमाईचा, माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, महिलांसाठी प्रेरणा देणाऱ्या रमाईचा, महिलांसाठी प्रेरणादायी रमाईचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
आज माता रमाईची जयंती सर्व महिलांच्या वतीनं, कारण महिलांचा त्याग आम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे,
पाडायचं का तोंडावर तुम्हीच माझ्या पायात यायला.
त्या माता रमाईची प्रेरणा घेऊन आम्ही आमच्या आयुष्याची वाटचाल करतोय. माता रमाईच्या त्यागाची कुणालाच सर येणार नाही हे आम्हाला सर्वांना माहीत आहे, परंतु तरीही त्यांच्या ऋणाची आठवण करावी आणि भावी पिढीला त्यांचं कार्य माहीत असावं यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. तर सर्वांना माता रमाई जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माता रमाबाईंच्या त्यागामुळे आपण सर्व काही आज ह्या ठिकाणापर्यंत पोहोचलेलो आहोत.
तर
आज त्यांचा जर त्याग नसता तर एकही महिला घराच्या बाहेर पडलेली आपल्याला बघ बघ बघू शकलो नसतो आपण.
तर प्रत्येक आज आपल्याला ताईनं जे बोलले ना, हे प्रत्येक महिला बोलत नाही आहेत, पण प्रत्येकीच्या महिलांमध्ये ही जाणीव आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला साथ ही माता रमाईची होती आणि म्हणूनच एवढं उज्ज्वल असं कार्य माता रमाई करू शकते. आणि त्यांचे संस्कार हे आपल्या प्रत्येक माऊलीने घ्यायला हवे, म्हणून आजची ही रॅली आपण याला संस्कार रॅली म्हणू शकतो की माता रमाईने किती त्याग केलेला आहे हे जर आपण अभ्यास केला तर आपल्याला खूप खूप मोठा असा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेला आपण प्रत्येक वेळेस वाचतो. माता रमाईचा असं पुस्तक वगैरे नाही आहे, पण त्यांचं जीवन सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. आज कष्टाला महिला भीतायत, कामाला लाजतायत, पण माता रमाई जर लाजल्या असत्या तर आज आपण या ठिकाणी असतो का? हा नक्कीच आपण सर्व महिलांनी विचार अजूनही करावा. तर सर्वांना जय भीम,
माता रमाईच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना मानाचा आणि स्वाभिमानाचा कडकडीत जय भीम.
जय भीम ताई.
जय भीम, जय भीम.
समाजासाठी प्रेरणादायी रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा.
माता रमाई जयंतीच्या, माता रमाई जयंतीच्या सर्वांना
हार्दिक शुभेच्छा.
माता रमाई जयंतीच्या,
हार्दिक शुभेच्छा.
माता रमाई जयंती.
त्यागमूर्ती माता रमाईंचा, त्यागमूर्ती माता रमाईंचा, त्यागमूर्ती माता रमाईंचा.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणादायी रमाईचा, प्रेरणादायी रमाईचा.